तर ठाकरे बंधू एकत्र आल्यास महाराष्ट्राचा फायदाच होईल. अद्वय हिरेंसहित वैभव नाईक यांनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर प्रतिक्रिया दिली आहे.
महाराष्ट्रावर जो इतर लोकांचा जो आज आघात होतोय तो जर थांबवत असेल, मराठी माणूस मुंबईत टिकवायचा असेल आणि मराठी भाषा ही मुंबईत टिकवायची, महाराष्ट्र टिकवायची असेल तर मी कोणावर एकत्र यायला तयार आहे. आणि त्याप्रमाणे उद्धवजींनी दिलेले आहेत, फक्त त्याचा गैरवापर होता कामा नये. दोन बंधू एकत्र आले तर निश्चितपणे महाराष्ट्राचा फायदा होईल, पक्षाचा राजकीय काय फायदा होईल हा नंतरचा विषय आहे, परंतु महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा फायदा होईल एवढं मात्र निश्चित आहे.
दोघं भाऊ एकत्र येणार असतील तर निश्चितपणानं त्याचं महाराष्ट्राची जनता स्वागत करेल आणि शिवसैनिक म्हणून विशेषतः आम्हाला सगळ्या शिवसैनिकांना आनंदच होईल. मनसेनी साथ घातलेली आहे, उद्धव साहेबांनी सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि येणाऱ्या काळात हे जर घडलं तर महाराष्ट्रामध्ये आणखीन ताकदीनं आम्हाला महाविकास आघाडी म्हणून जाता येईल. ज्या येणाऱ्या महापालिकेच्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये जे मताचं विभाजन मनसेच्या माध्यमातून मनसेचं आणि शिवसेनेचं होतं ते जर टाळता आलं तर यश अधिक चांगल्या प्रमाणात मिळू शकेल.